शिवद्रोही प्रशांत कोरटकर तेलंगणामधून त्याला अटक करण्यात आले. यावरच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांशी संवाद साधताना सावंत म्हणाले, विकृत व्यक्तीला अटक झाली आहे. ते म्हणाले की प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचे चेहरे हे समोर यायला हवे. इंद्रजित सावंत म्हणाले, एक महिना झाला महाराष्ट्र आणि देश आणि विदेशातील सगळ्या शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक व्हावी म्हणून विषय लावून धरला. त्या सगळ्या शिवप्रेमींचे मी आभार मानतो. त्यांनी खूप पाठिंबा दिला, त्यामुळे शासकीय यंत्रणेवर दबाव आला आणि पोलिसांनीही चांगलं काम केलं. विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झाली, पण जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. आज त्याच्या कोरटकराच्या जामीन अर्जावर उच्च न्यायालयात सुनावणी होणार होती. याआधीच त्याला अटक झाली. यावर भाष्य करताना सावंत म्हणाले, आजच्या वकिलांनी खूप चांगल्या पद्धतीनं बाजू मांडली म्हणून कोल्हापूर न्यायालयात त्याचा जामीन नाकारला गेला आहे. उच्च न्यायालयात सुद्धा तशीच परिस्थिती होती. त्याचा जामीन हा नाकारला जाऊ शकला असता, त्यामुळे त्याला महिनाभर वाचवण्याच्या यंत्रणेने त्याला सल्ला दिला असावा की आता तुझ्याकडे काही पर्याय नाही, म्हणून त्याने अटक करून घेतली असेल. ते म्हणाले, जी मांडली कोरटकरला सपोर्ट करत होती अशा मंडळींचा शोध घेतला पाहिजे. तो कुठे राहिला महिनाभर, त्याच्या संपर्कात कोण आलं, त्याला कोणी सपोर्ट केला, त्याने काय काय हालचाली केल्या, या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजेत.